संजय हेरवाडे हाय हाय, संजय हेरवाडे, संजय हेरवाडे, संजय हेरवाडे, संजय हेरवाडे. अनधिकृत फेरीवाले हटाव, अनधिकृत फेरीवाले हटाव.
नेऊन टाकतात. आम्ही पैसा टाकून आणतो, आमच्या आश्रममध्ये नेऊन टाकणार. आम्हाला कोण देणार पैसे? नगरपालिका देणार आहे का?
तुम्ही मोठे आहेत, तुम्ही नगरपालिकेची माणसं आहेत, तुम्हाला कोणी उलट उत्तर करणार नाही. त्यांना आश्वासन शासन करायचं तुमचं काम आहे, आमचं नाही.
तिकडे अनऑथराईज फेरीवाल्यांकडून हप्ते कोणाला जातात ते आम्हाला माहिती आहे. ते जर बंद नाही केले आणि यांना रेग्युलाइज केले नाही तर आंदोलनाला समोर जाण्याला तयारी तयारी ठेवा. मग तुम्हाला पण तुमचं काम करून देणार नाही, तुम्हाला डायरेक्ट चॅलेंज आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे आगरी सेनेच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये. दोन दिवसापूर्वी Vasai Virar शहर महानगर दोन दिवसापूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेने एक मोठा निर्णय घेतला. गेल्या काही दिवसांपासून आपण देखील या बातम्या दाखवतो, कशा प्रकारे जे अनधिकृत फेरीवाले आहेत त्यांच्यामुळे तिकडच्या नागरिकांना नाहक त्रास होतो. अनेक संघटनांच्या, अनेक पक्षांचे Vasai Virar शहर महानगरपालिकेकडे मागणी होती, त्यानुसार ना फेरीवाला क्षेत्र म्हणून त्याला घोषित करण्यात आला, अर्थात नो हॉकर झोन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. असं असताना हे काही जे फळ विक्रेता आहेत किंवा भाजी विक्रेता आहेत, गेल्या चाळीस वर्षापासून काही महिला भगिनी ज्या इकडच्या स्थानिक भूमिपुत्र आहेत ते त्या ठिकाणी व्यवसाय करतात आणि जर त्यांना तिकडनं हटवलं तर अक्षरशः त्यांच्यावरती भूकमारीची वेळ आहे. असं असताना आज ती लोक आगरी सेनेकडे आलेले आहेत. जाणून घेऊया नेमका त्यांच्या काय मागण्या आहेत. काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एकच आहे का आम्ही तुमच्याजवळ भीक मागत नाही, आम्हाला आमचा हक्क हवा आणि हा प्रत्येक सामान्य माणसाचा अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
Very good, very good.
आम्हाला फक्त आमचा अधिकार हवा, आम्हाला आमच्या जागेवर एक जागा करून द्यावी हीच आम्हाला महानगरपालिकेशी विनंती आहे आणि अजूनही आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो. आणि यापुढे जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर Kailash Kaka आमचे अन्नदाता, त्यांच्या पाठीशी आम्ही ते जे सांगतील ती दिशा आम्ही वळवू आणि त्यांच्या पाठी आम्ही धावपळ करू. आम्हाला जिथे कुठे जावं लागेल आणि जे काही सोसावं लागेल ते आम्ही सोसू, पण यांचा छळ आम्ही बंद करून राहू.
किती वर्षापासून तुम्ही तिकडे भाजी विकता?
असं बघायला गेलं तर भरपूर महिला आहेत तिकडे का पन्नास वर्षापासून चाळीस वर्षापासून त्यांच्या पिढीन पिढी बसलेल्या आल्या. आम्ही पण, मला सुद्धा तिकडे वीस बावीस वर्ष झाली. पण या महिलांना जर रोजगार तिकडेच हवा असेल तर मग कुणाची जबरदस्ती दादागिरी चालणार नाही. कारण पहिला तुम्ही लोकांनी सर्वे केला त्यावेळेला सगळ्यांना आश्वासन दिलेत ना, तिकडे जावा, महानगरपालिकेत जावा, ही कागदपत्र जमा करा, तुम्हाला तुमचा अधिकार मिळेल. मग आता आम्ही आमच्या अधिकारासाठी लढणार आणि या गोष्टीवर आम्ही ठाम राहणार. बस.
त्यांचं असं म्हणणं आहे की जर त्यांच्या पोटावरती गदा आली तर ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ताई, किती वर्षापासून तू तिथे भाजी विकतो?
मी बावीस वर्ष झाली.
बावीस वर्ष म्हणजे लहानाची मोठी तिथेच झाली. तिथेच झाली.
हा,
मग आता दोन तीन दिवस झाले भाजी विकत नाही.
पाच सहा पंधरा दिवस झाले भाजी कुठे विकायला देतात, आम्हाला विकायलाच देत नाही. आमचे भाजी नेऊन आश्रम मध्ये पण दान करून टाकतात. आम्ही पैसा टाकून आणतो, आमच्या आश्रम मध्ये नेऊन टाकणार. आम्हाला कोण देणार पैसे? नगरपालिका देणार आहे का?
पाहिलं आपण तर स्थिती जी आहे ती Vasai Virar शहर महानगरपालिकेची आहे. कारण ज्या वेळेला नवीन फळ विक्रेता त्या ठिकाणी येत होते, वारंवार आपण Vasai Virar शहर महानगरपालिकेला तक्रार करत होतो, परंतु हप्ते घेणारे काही अधिकारी आहेत त्यांच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या. Kailash Patil Kaka, तुमचं या सगळ्यांवरती काय मत आहे? कारण गेल्या काही दिवसांपासून तिकडचे जे नागरिक आहेत त्यांना येण्या जाण्यामुळे त्रास पण होतोय, त्यामुळे एक निर्णय योग्य देखील असेल. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जे फळं विक्रेता तिथे फळं विकतात ते कुठेतरी काटा मारतात आणि त्याच्यामुळे नागरिकांना तिथे त्रास होतो.
विषय असा आहे, दोन वर्षापूर्वी कमिशनर साहेबांशी जेव्हा विरार ईस्टला जेव्हा ऑफिस होतं तेव्हा सगळ्यांची मिटिंग झाली आणि त्यावेळेला मला आश्वासित केलेलं कमिशनरनी की ह्यांना बारकोड नंबर मिळेल. एक दे दोन महिन्यामध्ये समोर सगळ्या मीटिंग समोर कमिशनर साहेबांनी स्वतःहून सांगितलेलं की बारकोड नंबर. त्याच्यानंतर हा विषय परत चालू केला. तर गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी स्वतः कमिशनर साहेबांशी फोनवर, साहेब बिझी असल्यामुळे फोनवर माझं डिस्कशन झालं आणि त्यांनी सांगितलं की हेडवडी साहेब हेडवडी साहेबांशी आम्ही क्लिअर कट बोललो की साहेब बघा, हे ह्या लोकांशी कमिशनर साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळा विषय सगळा सांगितला आल्यावरही हा ऑफिसर का नालायकगिरी करतोय मला माहिती नाही. आणि ह्यांनी तिकडे बोर्ड लावलेला आहे नो फेरीवाले सेवा. येडवडे साहेब, आम्ही हात जोडून सांगतो, पाया पडून सांगतो, दुसऱ्या वेळेला आगरी दणका दाखवू. तुम्ही ही नालायकगिरी केलेली ती इमिजिएटली बंद करा. ह्यांचा सर्वे झालेला आहे, ह्यांना ह्यांची सगळं बारकोड नंबर देण्यापर्यंतच्या सगळ्या प्रोसेस पूर्ण झालेल्या आहेत. आणि ह्या जुन्या महिला आहेत, चाळीस चाळीस पन्नास वर्ष, आणि नालायकगिरी जर तुम्ही करणार असेल तर आम्ही डबल नालायकगिरी करू. आम्ही घाबरत नाही तीनशे त्रेपन्न साठी. जर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या तुमच्या पोझिशनचा मिसयूज करून काही करत असेल आणि गरीब लोकांना त्रास देत असेल आणि तिकडे अनऑथराइज फेरीवाल्यांकडून हप्ते कोणाला जातात ते आम्हाला माहिती आहे. ते जर बंद नाही केले आणि यांना रेग्युलाइज केलं नाही तर आंदोलनाला समोर जाण्याला तयारी तयारी ठेवा. मग तुम्हाला पण तुमचं काम करून देणार नाही, तुम्हाला डायरेक्ट चॅलेंज आहे.
आगरी सेनेचं असं म्हणणं आहे की ते उद्या आंदोलन देखील करणार.
अकरा वाजता आम्ही आज आंदोलनाला.
आता पाहण्यासारखं ठरेल की उद्या Agri Sena कोणतं पाऊल उचलेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.